नमस्कार. माझ्या सौभाग्यवती कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 अ मध्ये उमेदवारी म्हणून त्यांची भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारी म्हणून जाहीर झाली आणि त्या गेले अनेक वर्ष या प्रभागामध्ये फिरत असतात. त्यांना ह्या प्रभागातला अनुभव आहे आणि त्यांनी असं ठरवलं आहे की प्रभागामध्ये आपण जसं मोदीजी म्हणतायत की मी भारत विकसित करणार, तसं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र विकसित करणार असे बोलतायत. आणि मी जाहीरपणे सांगतो की मी आत्तापर्यंत अनेक कामं केलेली आहेत, अभ्यास केलेला आहे आणि लोकांसाठी काम करत आलेलो आहे. जसं मोदी म्हणतात भारत देश विकसित करायचं, देवेंद्र फडणवीस म्हणतात भारत देश विकसित, आपला महाराष्ट्र विकसित करायचं, तसं मी म्हणतो बदलापूर शहर मी विकसित करण्यासाठी आत्तापर्यंत प्रयत्न केले आणि याच्या पुढेही प्रयत्न करणार आहे. तशा आमच्या सौभाग्यवती ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पार्टीची, त्या म्हणतायत मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून हा प्रभाग विकसित करणार. विकसित करणार म्हणजे काय, की ह्या प्रभागामध्ये पहिला प्रश्न जो आहे की हा रेल्वे स्टेशनपासून जवळ असल्यामुळे सगळ्यात प्रश्न रिक्षा स्टँडचा आहे. त्यामुळे मी स्वतः प्रयत्न करत होतो सॅटीससाठी. सॅटीसची निर्मिती झाली तर रिक्षा स्टँड वर किंवा अंडरग्राऊंड राहू शकेल आणि याचा DPRही बनवलेला आहे. केंद्र आणि राज्यामध्ये माझे असलेले संबंध आणि त्याचा वापर करून सॅटीसची निर्मिती करण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आणि शब्द देतो की ते सॅटीसची निर्मिती करणार, ज्याच्यामुळे की आज ज्येष्ठ नागरिक, महिला आणि सर्वांनाच जो रस्ता ओलांडण्याचा त्रास आहे, गर्दीचा त्रास होतो, तो भविष्यात कमी होईल. पण निवडून आल्याबरोबर आम्ही तो लवकरात लवकर मार्गी लावू असं वचन देतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे की लोकसंख्या खूप वाढत चाललेली आहे आणि मी एक त्याचा अभ्यासक असल्यामुळे ह्या प्रभागाचा नीट आणि व्यवस्थित अभ्यास केलेला आहे. साधारण मी आदर्श कॉलेजचा ट्रस्टी असल्यामुळे आदर्श कॉलेजच्या परिसरामध्ये संपूर्ण पाणी आम्ही जिरवणार आणि तेच पाणी जसं शिवदर्शन सोसायटीमध्ये एक आपण 36 इमारतीचं Pramod Mahajan water supply scheme केली, त्याच पद्धतीची किंवा त्याच्याही पेक्षा चांगले ॲडव्हान्स पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे आणि स्टडी करून रिपोर्ट तयार केलेला आहे की त्याचं संपूर्ण पाणी ह्या प्रभागाचं आम्ही जिरवणार आणि 24 तास पाणी अदर यूजसाठी इतर वापरासाठी आम्ही देणार आहोत. आणि मला असं वाटते की तो यशस्वी झाला आणि त्याला मला इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला. तशाच पद्धतीचं किंवा त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स पद्धतीचं पाणी आम्ही इथे ह्या परिसरातील लोकांना देणार आहोत. या प्रभागातील सूर्यविहार असेल, नंतर आगासकर टेकडी असेल, आदर्शच्या परिसरातील सर्वांना आणि डायरेक्ट टाकीत पाणी देणार आहोत आणि कमी खर्चामध्ये 24 तास पाणी त्यांना इतर वापरासाठी मिळणार हे याचं वचनही आम्ही देतो. म्हणजे पाणी जरा आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची बस सर्व्हिस बाबतीत आम्ही पाठीमागे लागून जो आज त्रास नागरिकांना इतर शहरांमध्ये जाण्याचा आहे त्यासाठी सुद्धा नगरपालिकेची एक परिवहन सेवा उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आपले आहेत, त्यांचे असलेले संबंध आणि गडकरी साहेबांचे असलेले संबंध याचा वापर करून या डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत बसेस उपलब्ध करून सिटी बस सर्व्हिस कशी चालू होईल, एकात्मिक परिवहन सेवा कशी चालू होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि अनेक वर्ष जी शिवनेरी गार्डन, म्हणजे मी ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस रामनगरी कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या बाजूला शिवदर्शन सोसायटी कोऑपरेटिव्हमध्ये असलेली गार्डन, त्याचं अतिशय सुंदर गार्डन, तिचं नाव महाराष्ट्रात घेतलं जात होतं. रोज 500 ते 1000 लोक तिथे फाउंटन, म्युझिकल फाउंटन बघायला यायचं. अशा प्रकारची अद्ययावत गार्डन आम्ही तिथे बांधणार आहोत असा शब्द देतो. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि स्वच्छतेकडे अतिशय आग्रही लोकांचा आग्रह आहे की स्वच्छता टॉप क्वालिटीची पाहिजे. झिरो गार्बेज स्टेशन एरिया आम्ही करणार आहोत. <clears throat> तिथे कुठेही एक कचरा, टिपूक कचरा मिळणार नाही अशा प्रकारची योजना तिथे राबवणार आहोत. घंटागाडी आपण चांगल्या पद्धतीचा वापर करून घंटागाडी आपण करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मुलांना खेळायला स्पोर्ट्स क्लब नाही आहे आणि स्पोर्ट्स क्लबची व्यवस्था करणार आहोत. मल्टी ग्राउंड आपल्याला करायचा उद्देश आहे, म्हणजे स्टेडियम. तर तो आपण आदर्शला, माझे एक मित्र आहेत, त्यांनी आदर्श संस्थेला माझ्या प्रयत्नातून देणगी दिलेली आहे आणि त्याचा ठरावही झालेला आहे. कलरफुल म्हणजे कबड्डी सामने असू दे, खो खो असू दे, टेबल टेनिस असू दे, लॉन टेनिस असू दे, बास्केटबॉल असू दे, म्हणजे मल्टी टुर्नामेंट्स जो स्टेडियम आपण करणार, स्टेडियम पण करणार, 3000 मुलं बसतील अशा प्रकारचं अद्ययावत, म्हणजे पावसात सुद्धा त्याचा मुलांना खेळता येईल अशा प्रकारचं स्टेडियम. म्हणजे आम्ही उतरलोय तर सगळ्या ताकदीनिशी इथं आहोत आणि या प्रभागाचा चेहरा मोहराच आम्ही बदलून टाकू की ह्या परिसरामध्ये सगळ्यात सुंदर आणि चांगलं असा कुठला प्रभाग असेल तर तो वार्ड नंबर 14 असेल. मला असं वाटतं की आमच्या मॅडमनी अतिशय अभ्यासपूर्वक हा विषय मांडलेला आहे आणि त्याला आम्ही मदत करतोय. भारतीय जनता पार्टी त्याला सहकार्य करणार आहे आणि ह्या सगळ्यात त्याच्यामध्ये टेरेसला टॉप गार्डन आम्ही करणार आहोत. आम्ही वाढदिवसाला प्रत्येकाने एक कुंडी द्यावी असा एक संकल्प आपण राबवणार आहोत. म्हणजे ग्रीन वॉर्ड आपण करण्याचा संकल्प केलेला आहे. मला असं वाटतं की वॉर्डामध्ये अनेक समस्या असू शकतात, पण ह्या मुख्यत्वे असलेल्या समस्या त्याच्यावरती निवारण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आणि मला असं वाटतं की आम्ही यातलं काटेकोर पालन करून लोकांना जीवन कसं सुसह्य होईल यासाठी प्रयत्न करू. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षातून एक आम्ही मेडिकल कॅम्प आयोजित करणार आहोत की ज्याच्यामध्ये महिलांना अद्ययावत तंत्रज्ञानाने असलेलं मेडिसिन देणं आणि डॉक्टर उपलब्ध करून देणं अशा प्रकारचाही कॅम्प करू. बचत गटांची निर्मिती करू. महिलांना जास्तीत जास्त सरकारी योजनांचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करू. आत्तापर्यंत दिलेला आहे. कुठल्याही संकटसमयी आम्ही तातडीने धावत जाऊ. आणि वीज सगळ्यांची समस्या असते, वीज चा प्रॉब्लेम असतो, तो कसा कमी होईल यासाठी सुद्धा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि एक प्रकल्प तयार केलेला आहे. मेन रोडच्या सगळ्या अंडरग्राऊंड केबलिंग करून ओव्हरहेड ज्या ट्रिप होतात आणि त्याच्यामुळे झाडं वाढल्यानंतर ओव्हरहेड ट्रिप होतात, त्या होऊ नये म्हणून केंद्र आणि राज्याशी असलेल्या संबंधाचा वापर करून आपण अंडरग्राऊंड केबलिंग वीज खात्याला करायला लावू. त्याचा पैसे उपलब्ध करण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न करू. मला असं वाटतं की लाईट, पाणी, वीज आणि सर्वांगीण विकास यासाठी आपण प्रयत्न करू. मुलांना जॉब निर्मितीसाठी ह्या परिसरातील आतापर्यंत अनेक मुलांना मी जॉब मिळवून दिलेला आहे. आता जी मुलांना जे तरुण असतील त्यांना जॉब मिळवून देण्यासाठी आपण वडोदरा एक्सप्रेसवे दिला आहे, त्याचा ॲक्सेस दिलेला आहे. त्या 2 वर्षामध्ये त्याचं पूर्ण काम झाल्यानंतर तिथे जी इंडस्ट्रीज असेल आणि तिथे युनिव्हर्सिटी येणार आहे तर तिथे जॉब आपल्या ह्या परिसरातील कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.